शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याआधी स्टॉक मार्केटला समजणे, स्टॉक मार्केटला शिकणे खूप महत्त्वाचे आहे. Option, future, intraday, put, call ह्या सगळ्यात पडणं म्हणजे शेअर मार्केटमध्ये स्वतःचं नुकसान करून घेणं. स्वतःचं नुकसान करून घेण्याआधी शेअर मार्केट शिका, शेअर मार्केटला वेळ द्या. ह्या option, future, intraday, put, call च्या जाळ्यात कधीच अडकू नका. ज्यांना शेअर मार्केटमध्ये येऊन शेअर मार्केटमध्ये कधीच नुकसान करायचे नाही, फक्त पैसा कमवायचा आहे, त्यांनी आपला पोर्टफोलिओ लाल पाहून कधीच शेअर मार्केटमधून बाहेर पडू नये. पोर्टफोलिओ लाल पाहून मार्केटमधून बाहेर पडण्याचं काम ते करतात ज्यांना शेअर मार्केटमध्ये येऊन जेमतेम 6 महिने, एखाद वर्ष झालेलं असतं. कारण मार्केट ते समजून घेत नाही, कुणाच्याही सांगण्यावरून इन्व्हेस्टमेंट करतात, कुणाचेही जालसाजी स्वप्न दाखवणारे व्हिडिओ पाहून जे शेअर मार्केटमध्ये येतात, जे शेअर मार्केटला तेजीत पाहून, कोणाच्या भूलथापांना बळी पडून यूट्यूबवर व्हिडिओ पाहून शेअर मार्केटमध्ये येतात, तेच असा लाल पोर्टफोलिओ पाहून, आपले घेतलेले स्टॉक पडताना पाहून, लॉस पाहून घाबरून लॉस बुक करून शेअर मार्केटमधून बाहेर पडून जातात. मार्केट जेव्हा बहरत असतं, तेजीत असतं, तेव्हा आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर असे असे व्हिडिओज येतात, मार्केटनं एवढ्याचा पल्ला ओलांडला, मार्केटमध्ये बहार आहे, खूप पैसा बनत आहे. ह्या सगळ्या गोष्टी पाहून, असे व्हिडिओ ऐकून लोक एनकरेज होतात. शेअर मार्केट समजून घेत नाही, कंपन्या समजून घेत नाही, कंपन्या माहीतही नसतात, तरी एनकरेज होऊन ते भर तेजीत शेअर मार्केटमध्ये एंट्री करतात. कोणालाही विचारून कोणत्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. असे करू नका. शेअर मार्केट कितीही पडो, पोर्टफोलिओ लाल हो, पण तरीही कधीच शेअर मार्केटमधून बाहेर पडायचे नाही. पडणारं शेअर मार्केटच तुम्हाला शेअर मार्केट शिकवत असतं, ट्रेन करत असतं. शेअर मार्केटमध्ये परिपक्व व्हायचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे शेअर मार्केटची घसरण अनुभवणं. शेअर मार्केट घसरलं, कोसळलं, तुमचा पोर्टफोलिओ लाल झाला तर तुमचं नुकसानच काय आहे? नुकसान तेव्हा आहे जेव्हा तुम्ही लॉस बुक कराल, शेअर विकून बाहेर पडाल. शेअर विकायचेच नाहीत, लॉस बुक करायचाच नाही. उलट मार्केटच्या घसरणीतच आपल्या पोर्टफोलिओत जे शेअर्स आहेत त्याच शेअर्समध्ये जर ते चांगले शेअर्स असेल तर थोडी थोडी गुंतवणूक आपल्या सवलतीप्रमाणे करत राहायची, किंवा मग पोर्टफोलिओ बनवलाच नसेल किंवा कोणी याच शेअर मार्केटच्या घसरणीत नवीन एंट्री घेतली असेल शेअर मार्केटमध्ये नवं कोणी आलं असेल तर त्यांनी चांगल्या कंपन्या पाहून, त्यांची नॉलेज मिळवून, चांगली रिसर्च करून थोडे थोडे स्टेप बाय स्टेप. समजा तुमच्याजवळ 10,000 रुपये आहेत, आता तुमची शेअर मार्केटमध्ये एंट्री झाली, गुंतवणूक करायची आहे, तर हे 10,000 रुपये डायरेक्ट इन्व्हेस्ट करू नका. आधी 2,000 करा, मग शेअर मार्केट आणखी खाली गेल्यावर आणखी 2,000 करा, आणखी वाट पहा, खाली गेल्यावर आणखी 2,000 इन्व्हेस्ट करा. असं थोडं थोडं स्टेप बाय स्टेप इन्व्हेस्टमेंट करत चला. थोडा तुमचाही अंदाज लावा. फक्त एवढंच लक्षात ठेवा, पैसा अशा कंपन्यात लावा ज्यांचं काम चांगलं आहे, ज्यांचं बिझनेस चांगला आहे आणि जे तुमच्या डोळ्यानं दिसेल. जसं उदाहरण द्यायचं असेल तर रेल्वे, काम चालूच असतं, कंपनी चालूच असते, रस्त्यावर चालणाऱ्या मोटर चालूच असतं, दिसतं आपल्याला, कम्प्युटर काम चालूच असतं, सरकारी बँक काम चालूच असतं, ते कधीच बंद होऊ शकत नाही. स्टॉक मार्केटमध्ये येण्याआधी प्लॅनिंग करून या, 10-15 वर्षानंतरचा विचार घेऊन या की 10 वर्षानंतर काय चालणार, काय पाहायला मिळणार, कुठे संधी असणार, हा विचार करून स्टॉक मार्केटमध्ये एंट्री कराल तर तुमच्या डोळ्यासमोर स्टॉक मार्केटमध्ये अशा कितीही घसरणी आल्या, कितीही वेळा मार्केट कोसळले तरी तुम्ही घाबरणार नाही, स्टॉक सोडून पळून जाणार नाही, कारण तुमचं तसं प्लॅनिंग असेल. स्टॉक मार्केटच्या घसरणीला कधीच भ्यायचं नसतं. जे स्टॉक मार्केटच्या घसरणीला भीतात ते कधीच स्टॉक मार्केटमधून पैसा कमवू शकत नाही. ते स्टॉक मार्केटमधून लॉस बुक करून बाहेर पडून जातात. स्टॉक मार्केटमध्ये कोणाचंही ऐकायचं नाही. कोणाच्या कॅल्क्युलेशनवर, कोणाच्या सांगण्यावरून, कोणाच्या आधारावर आपला पोर्टफोलिओ विकायचा नाही, आपला इरादा बदलायचा नाही. जेव्हा तुम्ही विकाल तेव्हाच नुकसान होईल ना तुमचं. तुम्ही काही विकलंच नाही तर कायचं नुकसान. तुमच्या पोर्टफोलिओत जर चांगले स्टॉक असतील, डिफेन्स असेल, ऑटोमोबाईल असेल, रेल्वेचे स्टॉक असतील, सोलर असेल, सेमीकंडक्टरचे स्टॉक असतील, तर विकायची काय गरज आहे मित्र हो. हे सर्व स्टॉक तर तुम्हाला येणाऱ्या वेळेत खूप सारे बेनिफिट्स देऊन जातील. मित्र हो, तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट कराल तर 15 वर्ष वाट पाहाल, एखादा जीवन विमा केला असेल तर 20 वर्ष वाट पाहाल, पण स्टॉक मार्केटमध्ये फक्त 1-2 वर्ष वाट पाहून होत नाही. वाट पहा, वाट पाहसान तर तुम्ही लावलेल्या पैशाचं भलं होईल, तुमचंही भलं होईल. ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही आत्मसात कराल तर शेअर मार्केटमध्ये तुमचं कधीच नुकसान होणार नाही. नुकसान तर ते करतात मित्र, विकत घेण्याच्या ठिकाणी विकून टाकतात.
चला तर मग मित्र हो, UPSTOCK 247ला पहिल्यांदा व्हिजिट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे आमच्या सर्वच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.